सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
भिलवडीत कृष्णा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस पॉईंट आठ फुटांवर स्थिर, पुलावरून वाहतूक सुरळीत सुरू. सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात गेले दोन दिवस पावसाचा जोर मंदावला होता. मात्र मंगळवारी रात्री कोयना धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्याने कृष्णा नदीचे पाणी खालावलेली पाणी पातळी पुन्हा वाढ होताना दिसत आहे. आज गुरुवारी सकाळी आठच्या सुमारास भिलवडीतील कृष्णा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फूट आठ इंचांवर पोहोचून पाणी पातळी स्थिर झाली आहे. तर भिलवडी पुलावर ओझरते पाणी आले आहे, पण पुलावरून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पुलावर पाणी पाहण्यास नागरिकांना मज्जाव केला आहे. भिलवडी पोलीस पुलाच्या दोन्ही बाजूला तैनात करण्यात आले आहेत. पूरस्थिती पाहताना पलूस तालुका प्रशासनाच्या वतीने भिलवडी मौलाना नगर येथील नागरिकांना मध्यरात्रीपासून सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने धरण पाणलोट क्षेत्रात गेले चोवीस तासात कोयना अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर, नवजा एकशे चोवीस मिलीमीटर, महाबळेश्वर चौऱ्याऐंशी मिलीमीटर धरणातील पाणीसाठा पंच्याऐंशी पॉईंट एकावन्न टीएमसी म्हणजेच ऐंशी पॉईंट बत्तीस टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या पंचेचाळीस हजार एकशे अडुसष्ट क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरणातून कोयना नदीमधील बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास एकावन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग होत आहे.